थोडं खाली बसा, थोडं.
केंद्र सरकारने जे ड्रायव्हर मंडळीच्या विरोधात काळा कायदा, हिट अँड रनचा कायदा काढलेला आहे, सात लाख दंड आणि दहा वर्षाची शिक्षा त्याच्यात ठोठावलेली आहे. जिथं खून केला तरी एवढा येत नाही, पण ऍक्सिडेंट केला साधा आणि ड्रायव्हर जर भीतीच्या अं, याच्यानं जर निघून गेला तर त्याला सात लाख रुपये आणि दहा वर्षाची स- सजा या ठिकाणी सुनावलेली आहे केंद्र सरकारनं. त्या काळ्या कायद्याच्या विरोधात संपूर्ण ड्रायव्हर मंडळी या ठिकाणी आंदोलन करीत आहे. संपूर्ण देशात याचे पडसाद उमटलेले आहेत. देशात आंदोलनं झाल्यामुळं महागाई वाढत आहे. केंद्र सरकारच्या एका चुकीमुळं, एका छोट्याशा चुकीमुळं आज एवढा मोठा परिणाम होत आहे. त्या सर्व ड्रायव्हरांच्या सोबत सर्व पक्षाचे लोक, सर्व समाज संघटनाचे लोक या ठिकाणी स- त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आणि तहसीलदार साहेब, आपणास विनंती आहे, हा, हे ड्रायव्हर लोकांना अशी अशी सजा सुनावणे म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी दिल्यासारखी गत आहे.
संन्याशाला फाशी दिलेला.
गोरगरीब ड्रायव्हर आपला लोन काढून कर्जबाजारी होऊन या ठिकाणी गाड्या चालवतात किंवा मालकाच्याकडं सात आठ हजार, दहा हजार, पंधरा हजारावर नोकरी करतात. त्यांच्यावर एवढी मोठी सजा आणणं म्हणजे हा काळा कायदा, हुकुमशाही आहे. याच्या विरोधात हे सर्वजण या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
चले जाओ, चले जाओ.
मोदी सरकार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
मोदी सरकार चले जाओ.
मागे घ्या, मागे घ्या.
मोदी सरकार गद्दार है.
ड्राइवर हमारा खुद्दार है.
मोदी सरकार गद्दार है.
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या.
काला कायदा मागे घ्या.
हम सब, हम सब.